Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.
महत्वाचे विषय राहून जातात आणि किरकोळ विषयावरून ही सभा जर अशी पारगळली तर वाद होईल. याच्यापेक्षा आता मच्छिंद्र धुमाळांनी दिलगिरी व्यक्त केली, मागच्या विषयावर पडदा पाडा. काही महत्वाचे.
अकोलेच्या अगस्ती सहकारी साखर कारखान्याची 31वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच पार पडली आहे. तर या सभेत काही कारणावरून दंगा झाला. काहींनी शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत त्या सांगितल्या, तर काहींनी ऊसाचे बाजारभाव कमी आहेत म्हणून त्यांनी बाजारभाव वाढवायला सांगितले. अहवाल चुकीचा असल्यामुळं जो कोणी अहवाल तयार करत असेल त्याला निलंबित करावा अशीही मागणी केली.
वार्षिक सभा झाली पाहिजे. शेतकऱ्यांची सभा आहे. अहवालावर बोला त्यांना, अहवालावर. 93 कोटी रुपये घेताना तुम्हाला चाललंय आणि तुम्ही मी आधी तुम्हाला करतो, इथं राजकारण करायला येतो फक्त, कारखाना चालवा कोणता पण.
अगस्ती कारखाना हा अकोलेची कामधेनू आहे. कारखाना कसा चालेल हे संचालक आणि सदस्यांनी पाहावं. कारखाना बंद पडायला नको अशी मागणीही सदस्यांनी केली. जे शेतकरी सर्वात जास्त ऊस कारखान्याला घालत असतील त्यांना बक्षीस देऊन सन्मानित केलं गेलं. कारखाना कर्जात आहे, तो कसा कर्जमुक्त होईल हे सदस्य आणि संचालक मंडळानं पाहावं असंही सभासदांनी म्हटलंय. Sanket Avari, C news Marathi, Akole. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.